सूत्र 213. मूढो नाप्नोति तद्ब्रह्म यतो भवितुमिच्छति अनिच्छिन्नपि धीरो हि परब्रह्म स्वरूपभाक्. अज्ञानी माणूस ब्रह्मस्वरूप होण्याची इच्छा बाळगूनही ब्रह्म होऊ शकत नाही. मात्र ज्ञानी पुरुषानं इच्छा बाळगली नाही तरी परब्रह्माचा उपासक होतो. नाथ सांगतात, इच्छा ही कोणतीही गोष्ट प्राप्त करण्याच्या प्रक्रियेतील पहिली पायरी आहे. मात्र ती ओलांडून निश्चय या दुसऱ्या पायरीवर पाय ठेवल्याखेरीज इच्छापूर्तीपर्यंत पोहोचता येणार नाही. याच न्यायानं अज्ञानी माणूस ब्रह्मस्वरूप होण्याची इच्छा बाळगूनही तसा निश्चय करत नाही तोपर्यंत तो ब्रह्मपदाला प्राप्त होऊ शकत नाही. कारण ह्या भौतिक जीवनातील नानाविध इच्छांपैकी एक असंच ह्याही इच्छेचं स्वरूप आणि स्थान असतं. ती पूर्ण करण्याची त्याला आस लागलेली नसते. कारण अन्य इच्छांच्या पूर्तीनंतर मिळणाऱ्या सुखाची तो इतरांच्या उदाहरणांवरून कल्पना तरी करू शकतो, परंतु ब्रह्मस्वरूप होण्याची इच्छा पूर्ण झाल्यानंतर सुख नव्हे तर अखंड आनंदाची अनुभूती प्राप्त होते आणि ती मुद्दाम व्यक्त करण्याची त्याची इच्छाही राहत नाही, इतका तो त्यातच एकजीव होऊन जातो. व्यक्त होण्या इतकाही तो वेगळा उरत नाही. त्यामुळे ब्रह्मप्राप्ती ही केवळ अनुभवापेक्षा केवल अनुभूतीची गोष्ट आहे हे लक्षात घ्यायला हवं. मुळात इच्छा, वासना, विकार, आसक्ती, अहंकार यांचा विलय झाल्याखेरीज परब्रह्मस्वरूप होण्याची इच्छाच होणार नाही आणि त्याही इच्छेचा पूर्णपणे लोप झाल्याखेरीज ब्रह्मस्वरूप होण्याची अनुभूती घेता येणार नाही. ज्ञानी माणसाच्या बाबतीत नेमकं हेच सहजपणे घडतं. अंधार दूर करायचा तर तो मुद्दाम ढकलून बाहेर काढावा लागत नाही, तसं करताही येत नाही. प्रकाशाची एक तिरीप किंवा दिव्याची पेटती वात ते काम सहजपणे करून आसमंत उजळून टाकते. त्याप्रमाणे अज्ञानापोटी साठलेला इच्छा, आसक्ती, वासना, विकार, अहंकार यांचा अंधकार नष्ट करायचा तर त्यांची दारं बंद करायला हवीत, म्हणजे आतील आत्म्याच्या प्रकाशानं जीवन उजळून निघेल. ही दारं बंद केली की आत्मज्ञानाच्या प्रकाशानं भरून जाण्याची क्रिया सहजपणेच घडेल, घडते. मग त्या माणसाची तशी इच्छा असो वा नसो. म्हणूनच सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगतात की केवल आत्मज्ञानाला प्राप्त होण्यासाठी साधनांची नव्हे, सहज साधनेतून अंतर्मुख होण्याची, सर्व प्रकारच्या इच्छा, वासना, आसक्ती, अहंकार यांचा समूळ निरास होण्याची गरज आहे. सर्व भ्रम नाहीसे होण्याची गरज आहे. भ्रमांचं मळभ दूर झालं की आत्मज्ञानाच्या तेजसूर्याचं दर्शन अगदी सहजपणे होणार आहे. त्यासाठी इच्छा नव्हे, आस हवी. ही आसच ज्ञानीपुरुषाला परमब्रह्मस्वरूप होण्याच्या अखंड अनुभूतीचा आनंद देईल.